वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
लग्न म्हणजे एक पवित्र बंधन, दोन नात्यांची सात जन्मासाठी झालेली सुरेख गुंफण. लग्न म्हणजे दोन जीवांचे, दोन प्रेमांचे आणि दोन कुटुंबांचे मिलन. लग्न म्हणजे रेशीमगाठ, अक्षता आणि मंगलाष्टकांची साथ. लग्न एक बंधन, एक कर्तव्य, एक नवं नातं, एक जाणीव नव्याने जुळणारी, एक रेशीमगाठ, एक स्वप्न दोन डोळ्यांचं, एक हुरहुर दोन मनांची, एक चाहूल सात जन्माची. जगण्याचा अथांग महासागर तरून संसार नावाचा किनारा शोधताना सात जन्माच्या नौकेत आयुष्याचा नवा प्रवास उलगडण्यासाठी येत आहेत सात वर्षाची अविरत परंपरा असणारे शुभमंगलम वधूवर सूचक केंद्र. आपल्या पाल्याच्या सुखी आणि आनंदी सहजीवनासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. सर्व जातीय, प्रथम, विधवा, विधुर, घटस्फोटित, शिक्षित, उच्च शिक्षित, आंतरजातीय इत्यादी. नोंदणीसाठी संपर्क करा. ओनर ऑफ शुभमंगलम वधूवर सूचक केंद्र, मिसेस जागृती कुरकुटे. मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव एकोणसाठ एकतीस झिरो दोन. ऑफिसचा पत्ता मेन रोड, किर्लोस्कर वाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.